नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कोर्तोबा गावदेव उत्सव आनंदात साजरा. एक अपंग युवा कुस्तीपटू ठरला आकर्षणाचे केंद्र. कोर्तोबा गावदेव उत्सव सालाबाद प्रमाणे जव्हार तालुक्यातील कोरतड गाव येथे आयोजित केला. कार्यक्रमाची सुरुवात कोरतोबा देवाची विधिवत पूजा करून करण्यात आली. या उत्सवानिमित्त क्रिकेट स्पर्धा तसेच कुस्त्याचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेसाठी तसेच दर्शनासाठी हरसुल, नाशिक, नगर, मालेगाव, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई, गुजरात, सेलवास तसेच पंचक्रोशीतील स्थानिक अशा हजारो भक्ताने हजेरी लावली व स्थानिक कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन स्पर्धेची शोभा वाढविली. तसेच क्रिकेट स्पर्धेत एकशे चाळीस संघांनी सहभाग नोंदविला. आज कोरतड कुस्तीचा सामना रंगतदार झाला तो एका सात वर्षीय रमेश जयराम दिघा बिवलदारचा राहणाऱ्या या अपंग मुलामुळे. त्याने विजयी होऊन असे दाखवून दिले की मनाने ठरवले आणि प्रयत्न केले तर अपंगत्वावर मात करून आपलं ध्येय गाठता येतं आणि हे सिद्ध करून तो सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. वार्ताहर विश्वनाथ भोये, कॉर्डिनेटर, जव्हार ची रिपोर्टर.
इतक्या लांब आला, त्याच्या वडिलांना पण त्याला अभिनंदन करा. तुझा मुलगा कमी नाही, तुझा मुलगा कमी नाही, लक्षात आहे, मुलगा कमी नाही. बरं, मला बाराशे रुपये बारा.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.